पोलिसांचा खबरी असल्याच्या संशयावरून आणि पोलिसांना तबरेजचे घर दाखवल्याच्या रागातून तिघा जणांनी तरुणावर कोयत्याने वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्याला वाचवण्यासाठी आलेल्या लोकांना कोयत्याचा धाक दाखवून टोळक्याने दहशत पसरवली. याबाबत मोहम्मद प्यारे शेख, वयवर्ष 27, राहणार अशरफबरनगर, कोंढवा यांनी कोंढवा पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी अरबाज उर्फ लॅब व त्याच्या दोन साथीदारांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलाय. ही घटना मिठानगरमधील कोणार्कपुरम सोसायटीच्या गेटसमोर 26 जुलै रोजी रात्री 8:30 वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोहम्मद शेख हे कोणार्कपुरम सोसायटीचे गेटसमोर उभे असताना आरोपी तिथं आले. अरबाज हा फिर्यादीला म्हणाला की तबरेजचे घर पोलिसांना का दाखवले असं म्हणून तो शिवीगाळ करू लागला. त्यानं कोयत्याने फिर्यादीच्या डोक्यात वार करून जखमी केले. त्याच्या दोन साथीदारांनीही फिर्यादीवर वार केले. फिर्यादीला खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तो जोरजोरात आरडाओरडा करू लागल्यावर रस्त्यावरील लोक मदतीला धावले. तेव्हा अरबाज याने हातातील कोयता हवेत फिरवून "इसको बचाने का कोई आया तो उसको मार डालेंगे" असं बोलून परिसरात दहशत पसरवून ते निघून गेले. सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश उसगावकर तपास करत आहेत.